183 अब्ज डॉलर्स हा आकडा किरकोळ नाही. हे भारत आणि अमेरिका यांच्यातील वार्षिक व्यापाराचे मूल्य आहे. पण गेल्या काही महिन्यांपासून या व्यापारावर एक टांगती तलवार होती, ज्याला आपण टॅरिफ वॉर म्हणतो. ज्या डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला टॅरिफ किंग म्हणून हिनवलं होतं, त्यांनीच अचानक एक असा निर्णय घेतला आहे ज्याने संपूर्ण जगाला आश्चर्याचा धक्का दिला आहे. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेला 25% टॅरिफ आता 18 टक्क्यांपर्यंत खाली आणण्याची घोषणा केली आहे. हा केवळ एक आकडा नाही, तर जागतिक राजकारणातला एक खूप मोठा युटर्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की ट्रम्प यांना आपली भूमिका का बदलावी लागली, यामागे कोणती 5 मोठी कारणं आहेत आणि या डीलचा तुमच्या आमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे. ट्रम्प यांचा हा निर्णय समजून घेण्यासाठी आपल्याला अमेरिकेच्या अंतर्गत परिस्थितीकडे पाहावं लागेल. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. या बदलामागचे पहिले आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे अमेरिकेतील वाढती महागाई. ट्रम्प यांनी विचार केला होता की टॅरिफ वाढवला तर अमेरिकन कंपन्यांना फायदा होईल, पण झालं उलटच. भारतीय उत्पादनांच्या किमती वाढल्यामुळे अमेरिकन ग्राहकांना खिशातून जास्त पैसे मोजावे लागत होते. डिसेंबरमध्ये अमेरिकेतील महागाई 2.7% पोहोचली आहे. घरांच्या किमती 3.2% वाढल्या आहेत. सामान्य अमेरिकन नागरिक या महागाईमुळे त्रस्त झाला आहे. जर महागाई आटोक्यात आली नाही तर ट्रम्प यांचे अर्थव्यवस्थेला गती देण्याचे स्वप्न भंगू शकते, हे त्यांना आता उमजले आहे. दुसरं मोठं कारण म्हणजे भारताने खेळलेली युरोपियन युनियनची चाल. 27 जानेवारीला भारत आणि युरोपियन युनियनमध्ये एक ऐतिहासिक व्यापारी करार झाला, ज्याला तज्ज्ञ ऑल डील ऑफ मदर म्हणत आहेत. या करारामुळे तब्बल 2 अब्ज लोकांची एक प्रचंड मोठी बाजारपेठ भारतासाठी खुली झाली आहे. भारताने युरोपियन वस्तूंना कमी टॅरिफवर प्रवेश दिला, तर त्या बदल्यात युरोपियन देशांनी भारतीय मालावरचे टॅरिफ कमी केले. यामुळे भारतीय राज्यांसाठी 6.4 लाख कोटी रुपयांच्या निर्यातीची संधी उघडली आहे. अमेरिकेला हे लक्षात आलं की जर आपण भारताला रोखून धरलं तर भारत युरोपशी हातमिळवणी करून आपल्याला व्यापारी स्पर्धेत मागं टाकेल. तिसरं आणि अत्यंत महत्त्वाचं धोरणात्मक कारण म्हणजे चीनला रोखण्याची गरज. अमेरिका आणि चीनमधील व्यापार युद्ध आता एका निर्णायक टप्प्यावर आहे. चीनने अलीकडेच जाहीर केलं आहे की 2025 पर्यंत त्यांची निर्यात 1 ट्रिलियन डॉलर्सच्या पुढे जाईल. अमेरिकेने चीनवर इतके निर्बंध लावूनही चीनची घोडदौड थांबलेली नाही. अशावेळी अमेरिकेला एका अशा भक्कम साथीदाराची गरज आहे जो चीनची जागा घेऊ शकेल. भारत हा एकमेव असा देश आहे ज्याच्याकडे ती क्षमता आहे. ॲपलसारख्या जागतिक कंपन्या आता त्यांचे उत्पादन भारतात हलवत आहेत. चीनचा जागतिक पुरवठा साखळीतील वाटा कमी करण्यासाठी अमेरिकेला भारताला झुकते माप देणं आता भाग पडलं आहे. चौथं कारण आहे भारताची इतर देशांशी वाढती व्यापारी जवळीक.
कॅनडासोबत भारताचे संबंध पुन्हा सुधारत आहेत. कॅनडा भारतासोबत 25,000 कोटी रुपयांचा युरेनियम करार करण्याच्या तयारीत आहे. तसेच भारताने तेल पुरवठ्याबाबत अनेक दक्षिण अमेरिकन देशांशी वाटाघाटी सुरू केल्या आहेत. जेव्हा ट्रम्प यांनी पाहिलं की भारत आता फक्त अमेरिकेवर अवलंबून राहिलेला नाही, तेव्हा त्यांनी आपला पवित्रा बदलणेच हिताचे मानले. पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ऊर्जा राजकारण. अमेरिकेने व्हेनेझुएलाच्या कच्च्या तेलावर नियंत्रण मिळवलं आहे, पण हे तेल विकण्यासाठी त्यांना मोठ्या ग्राहकाची गरज आहे. ट्रम्प यांनी भारताला एक मोठी ऑफर दिली आहे. तुम्ही रशियाकडून तेल घेणं बंद करा आणि त्याऐवजी अमेरिकन किंवा व्हेनेझुएलाचे तेल खरेदी करा. व्हाईट हाऊसच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की जर भारताने रशियाकडून तेल खरेदी पूर्णपणे बंद केली तर अमेरिका भारतावरचा अतिरिक्त टॅरिफ देखील पूर्णपणे हटवू शकते. हे एका प्रकारे रशियाची आर्थिक नाकेबंदी करण्यासाठी अमेरिकेने खेळलेली मोठी चाल आहे. आता या सर्व घडामोडींचा भारताला नेमका काय फायदा होईल? 18% टॅरिफमुळे भारताचे उत्पादन आता चीन, पाकिस्तान आणि बांगलादेशपेक्षा अमेरिकन बाजारपेठेत स्वस्त होईल. पाकिस्तानवर 19% तर चीनवर 37% टॅरिफ आहे. याचा अर्थ अमेरिकन कंपन्या आता भारतीय मालाला प्राधान्य देतील. विशेषतः कापड उद्योग, कोळंबी निर्यात, ऑटो पार्ट्स आणि रसायन या क्षेत्रांना याचा मोठा फायदा होऊन देशात रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होऊ शकतात. पंतप्रधान मोदींनी या निर्णयाचे स्वागत करताना याला ऐतिहासिक म्हटलं आहे. पण मित्रांनो, यात एक मेख आहे. अमेरिकेने ही सूट देताना काही अटीही ठेवल्या आहेत. रशियाकडून तेल खरेदी पूर्णपणे बंद करण्याची अट भारतासाठी परराष्ट्र धोरणाच्या दृष्टीने आव्हानात्मक असू शकते. रशिया हा भारताचा जुना मित्र आहे, तर अमेरिका हा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. अशावेळी भारत आपली ही तारेवरची कसरत कशी करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. भारत आणि अमेरिका यांच्यातील या टॅरिफ युद्धाचा शेवट इतक्या लवकर होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं. पण या 18% टॅरिफच्या निर्णयामागे फक्त व्यापार नाही, तर जागतिक राजकारणाची एक मोठी बुद्धिबळाची चाल दडलेली आहे. याचं सविस्तर विश्लेषण आपण 5 महत्त्वाच्या मुद्द्यांच्या आधारे करू शकतो. अमेरिकेची अंतर्गत मजबुरी आणि महागाईचा सापळा. डोनाल्ड ट्रम्प जेव्हा सत्तेवर आले तेव्हा त्यांनी अमेरिकन उत्पादन वाढवण्यासाठी इतर देशातील मालावर भरमसाठ कर लादले होते. त्यांचा तर्क असा होता की बाहेरचा माल महाग झाला की लोक अमेरिकन माल खरेदी करतील. पण प्रत्यक्षात काय घडलं? अमेरिकन कंपन्यांना लागणारे अनेक सुटे, भाग आणि कच्चा माल भारतातून येतो. टॅरिफ वाढल्यामुळे या वस्तूंच्या किमती गगनाला भिडल्या. डिसेंबर 2025च्या आकडेवारीनुसार अमेरिकेतील घरांच्या किमतीत 3.2% वाढ झाली. अमेरिकन फेड रिझर्व्हचे प्रमुख जेरॉम पॉवेल यांनी स्पष्ट इशारा दिला होता की जर महागाई अशीच वाढली तर व्याजाचे दर कमी करता येणार नाहीत. ट्रम्प यांना हे चांगलंच ठाऊक आहे की जर मध्यमवर्गीय अमेरिकन नागरिक महागाईने होरपळला तर त्यांच्या लोकप्रियतेला धक्का बसेल. म्हणूनच भारतीय उत्पादनावरील कर कमी करून अमेरिकन बाजारपेठेत किमती स्थिर करणे ही त्यांची राजकीय मजबुरी बनली आहे.
युरोपशी झालेली mother of all deals. Trump यांना भारतावर दबाव कमी करण्यास भाग पाडणारा सर्वात मोठा घटक म्हणजे 27 जानेवारी रोजी झालेला भारत युरोपियन युनियन करार. याला ऑल डील ऑफ मदर असं म्हटलं जात आहे. भारताने अमेरिकेवर विसंबून न राहता युरोपशी हातमिळवणी केली आणि एका रात्रीत 2 अब्ज लोकांची एक सामायिक बाजारपेठ उभी राहिली. या कराराअंतर्गत भारताने अनेक युरोपियन उत्पादनांवरील टॅरिफ शून्य किंवा नगण्य केलं. जेव्हा युरोपियन माल भारतात स्वस्त मिळू लागला तेव्हा अमेरिकन कंपन्यांना आपली मोठी बाजारपेठ हातातून जाण्याची भीती वाटू लागली. अमेरिकेला हे कळून चुकलं की जर आपण भारताला टॅरिफच्या नावाखाली त्रास दिला तर भारत आपला संपूर्ण व्यापार युरोप आणि इतर आशिया देशांकडे वळवेल. हा भारताने दिलेला एक अत्यंत प्रभावी डिप्लोमॅटिक मास्टरस्ट्रोक होता. चीनी ड्रॅगनला रोखण्यासाठी भारताची ढाल. चीनने 2025मध्ये 1 ट्रिलियन डॉलर्सच्या निर्यातीचा टप्पा ओलांडून अमेरिकेला उघड आव्हान दिलं आहे. चीनवर मोठ्या प्रमाणात टॅरिफ लावूनही अमेरिकेला चीनची बाजारपेठेतील मक्तेदारी मोडीत काढता आलेली नाही. चीनला पर्याय म्हणून जगाकडे आज भारताशिवाय दुसरा कोणताही देश नाही. व्हिएतनाम, बांगलादेश किंवा मेक्सिकोमध्ये भारतासारखी अफाट लोकसंख्या आणि तंत्रकुशल मनुष्यबळ उपलब्ध नाही. ॲपलसारख्या टेक जायंट्सनी आधीच भारतात त्यांचे उत्पादन युनिट्स हलवले आहेत. ट्रम्प यांना हे समजलं आहे की चीनची ग्लोबल सप्लाय चेन तोडायची असेल तर भारताला मजबूत करणं अमेरिकेच्या फायद्याचे आहे. भारतावर 18% टॅरिफ लावून अमेरिकेने भारताला चीन आणि पाकिस्तान यांच्या तुलनेत अधिक स्पर्धात्मक बनवलं आहे. रशियन तेलाचा गुंता आणि व्हेनेझुएलाची एंट्री. या संपूर्ण डीलमध्ये सर्वात गुंतागुंतीचा भाग म्हणजे रशियाकडून होणारी तेल खरेदी. युक्रेन युद्ध सुरू झाल्यापासून भारत रशियाकडून मोठ्या प्रमाणात सवलतीच्या दरात कच्चे तेल खरेदी करत आहेत, ज्यामुळे रशियाची अर्थव्यवस्था टिकून आहे. अमेरिकेला रशियाची ही आर्थिक नाडी तोडायची आहे. म्हणूनच ट्रम्प यांनी भारतासमोर एक प्रस्ताव ठेवला आहे. तुम्ही रशियन तेल सोडा आणि त्याऐवजी अमेरिकेने ताब्यात घेतलेले व्हेनेझुएलाचे तेल खरेदी करा. व्हाईट हाऊसने स्पष्ट म्हटलं आहे की जर भारताने रशियाकडून तेल खरेदी पूर्णपणे बंद केली तर ते भारतावरील अतिरिक्त 25% दंडात्मक टॅरिफ देखील हटवतील. हा भारतासाठी एक दुहेरी फायदा असू शकतो, कारण यामुळे अमेरिकेशी असलेले संबंध अधिक दृढ होतील आणि रशियावरील अवलंबित्व कमी होईल. पण रशियासारखा जुना मित्र गमावणे भारताला परवडणारा आहे का, हा मोठा प्रश्न आहे. शेजारील देशांवर मात आणि भारताचा उदय. या ट्रेड डीलचा सर्वात मोठा फटका पाकिस्तान, बांगलादेश आणि व्हिएतनामला बसणार आहे. आतापर्यंत हे देश कापड आणि इतर लघु उद्योगांमध्ये भारताशी स्पर्धा करत होते, पण आता भारतावर 18% टॅरिफ असल्यामुळे अमेरिकन आयातदारांसाठी भारतीय माल या देशांपेक्षा स्वस्त पडेल.
उदाहरणार्थ, पाकिस्तानवर 19% टॅरिफ आहे, म्हणजे भारतीय कापड आता अमेरिकेत पाकिस्तानी कापडापेक्षा 1% स्वस्त विकले जाईल. हा छोटा वाटणारा फरक कोट्यावधींच्या व्यापारात खूप मोठा ठरतो. यामुळे भारतातील कापड उद्योग, कोळंबी म्हणजेच सी फूड, ऑटोपार्ट्स आणि IT hardware या क्षेत्रांमध्ये प्रचंड तेजी येईल आणि रोजगाराच्या लाखो नवीन संधी उपलब्ध होतील. थोडक्यात सांगायचं तर ही फक्त एक टॅरिफ कपात नाही, तर बदलत्या जागतिक व्यवस्थेचे प्रतीक आहे. भारताने आपल्या आर्थिक ताकदीचा आणि भौगोलिक महत्त्वाचा वापर करून अमेरिकेला वाटाघाटीच्या टेबलावर आणलं आहे. ट्रम्प यांचा हा यू टर्न भारताच्या वाढत्या जागतिक प्रभावाचा विजय मानला पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? भारताने रशियाकडून स्वस्त तेल घेणं बंद करून अमेरिकेची अट मान्य करावी का? या ट्रेड डीलमुळे भारतीय अर्थव्यवस्थेला खरोखर बूस्ट मिळेल का? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि ही माहिती सर्वांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी थोडक्यातला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.